आणि Mumbai तून बातमी, मुंबईला पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी फुटली आहे. पवईच्या गौतम नगर येथील जलवाहिनी फुटली असून लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. त्यामुळे आता पाणी टंचाईची शक्यता वर्तवण्यात येते, कारण मुंबईला पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी फुटलेली आहे. पवईच्या गौतम नगर येथील जलवाहिनी फुटली आहे. ही जलवाहिनी फुटल्यानंतर लाखो लिटर पाणी वाया गेल्याची माहिती समोर येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे मुंबईला पाणी पुरवठा करणारी जी जलवाहिनी आहे ती फुटल्याची माहिती समोर येते. पवईच्या गौतम नगर येथील जलवाहिनी फुटलेली आहे, तर ही जलवाहिनी फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. आताची दृश्य पाहतो आपण, मुंबईला पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी फुटली आहे, त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. पवईच्या गौतम नगर येथील जलवाहिनी जी आहे ती फुटली आहे. मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी, मुंबईला जी पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी आहे ती फुटल्याची माहिती समोर येते आणि ही जलवाहिनी फुटल्यानंतर लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे.